आपण वचन वाचूया. रोमकरांस पत्र याचा दुसरा अध्याय, रोमकरांस पत्र याचा दुसरा अध्याय आणि आपण अकरा वचनापासून आपण पाहणार आहे. रोमकरांस पत्र याचा दुसरा अध्याय अकरा वचन. कारण देवाजवळ पक्षपात नाही. पहिली गोष्ट लक्षात ठेवायचं, देव आमचा पक्षपाती नाही. आता आपण जे काही बघत आहे किंवा शिकत आहे, इथं दोन भाग आहेत, जे दोन भाग आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. कोणते दोन भाग आहेत? एक आहे यहुदी लोक आणि दुसरे आहे परराष्ट्रीय लोक. यहुदी लोक आणि परराष्ट्रीय लोक. येशू ख्रिस्त जे आहे, आम्ही जर बघितलं तर येशू ख्रिस्त हा यहुदी होता. बायबल जर आम्ही जर बघितलं तर इथे यहुदी लोकांसाठी आम्हाला दिसतं. आम्हाला बायबलमधले वचनं आम्ही जर बघितली तर प्रत्येक वेळेस यहुदी आणि यहुदा याविषयी किंवा यहुदा प्रांताविषयी आम्हाला दिसतं, इस्रायल लोकांच्या विषयी दिसतं. जेव्हा हे सगळं काही आहे तर तुम्ही आणि मी कोण आहे? आज आम्ही यहुदी आहे का? तर आम्ही शरीरानं आम्ही यहुदी नाही आहे, तर आम्ही शरीरानं आम्ही परराष्ट्रीय आहे. पण अब्राहमावरील विश्वासाच्या द्वारे तुम्हाला आणि मला देवाची मुलं होण्याचा अधिकार आहे.
तुम्ही म्हणणार की अब्रामाच्या विश्वासाच्या द्वारे म्हणजे काय? अब्रामानं जो विश्वास ठेवला त्या अब्रामाच्या विश्वासाच्या द्वारे देवानं आम्हाला त्याची मुलं होण्यासाठी नियुक्त केली. आणि प्रभू येशू ख्रिस्त जो आहे त्या प्रभू येशू ख्रिस्तानं त्याच्या पवित्र रक्तानं तुम्हाला आणि मला विकत घेतलं. आणि मग त्यानं जो भेद जो आहे यहुदी आणि परराष्ट्रीय हा भेद त्यानं मिटवून टाकला. आज आम्हाला लक्षात ठेवायचं की ते म्हणजे की आज या जगामध्ये पुष्कळशे धर्म असतील, पुष्कळशा जाती असतील, पण दोन मुख्य भाग आहेत या ठिकाणी, एक आहे यहुदी आणि दुसरा आहे परराष्ट्रीय. मग आज आम्हाला बघायचंय की यहुदी लोकांसाठी काय आहे आणि परराष्ट्रीयांसाठी काय आहे. या ठिकाणी आता पहिली गोष्ट आपण या ठिकाणी बघत आहे, देवाजवळ पक्षपात नाही आहे. पुढं, कारण ज्यांना नियमशास्त्र नाही अशांना जितक्यांनी पाप केले तितके नियमशास्त्राव्यतिरिक्त नाश पावतील, आणि नियमशास्त्र असून जितक्यांनी पाप केले तितक्यांना न्याय नियम नियम नियमा नियमशास्त्रानुसार होईल, तितक्यांचा न्याय नियमशास्त्रानुसार होईल. या ठिकाणी आपल्याला दिसतं हे दोघं सुद्धा पाप करणारे, म्हणजे कोण की ज्यांना नियमशास्त्र नाही आहेत म्हणजे परराष्ट्रीय, आणि ज्यांना नियमशास्त्र आहेत ते यहुदी किंवा इस्रायली लोक. आता या ठिकाणी नियमशास्त्र, आता हा जो नियमशास्त्र जो आहे हा नियमशास्त्र यहुदी लोकांना तारणार आहे आणि देवानं त्यांना नियमशास्त्र दिलं. आणि आपल्याला माहिती आहे की नियमशास्त्र म्हणजे काय, तर नियमशास्त्र म्हणजे बायबल नाही, तर नियमशास्त्र म्हणजे मोशेचे पाच पुस्तक आहेत जे आपण उत्पत्तीपासून ते अनुवादपर्यंत आपण बघतो की उत्पत्ती, निर्गम, लेवी, गणना, अनुवाद ही जी पाच पुस्तक आहेत हा नियमशास्त्र आहे जे देवानं मोशेला दिलं होतं. आणि हे जे आहे हे यहुदी लोक पाळतात. जर यहुदी लोकांचं धर्मशास्त्र जर बघितलं तर त्याच्यामध्ये फक्त मोशेची पुस्तकं सांगितली गेलेली आहेत. आणि जर समजा हे यहुदी लोक ज्यांच्याकडे नियमशास्त्र आहे आणि हे असून सुद्धा जर पाप करत असतील तर वचन असं म्हणतं की त्यांचा न्याय जे आहे तो त्या नियमशास्त्रानुसार होणार आहे. पण ज्यांच्याकडे नियमशास्त्र नाही आहे आणि ते जर पाप करत असतील तर इथं असं म्हटलेलं आहे की नियमशास्त्राव्यतिरिक्त ते ना-, नाश पावणार आहे. म्हणजे त्यांच्याकडे नियमशास्त्र नाही आहे, त्याच्या व्यतिरिक्त ते नाश पावणार आहे. मग हे कशावर अवलंबून आहे तर पुढे जाऊन आपल्याला काही गोष्टी आपल्या लक्षात येईल. कारण नियमशास्त्र श्रवण करणारे देवाच्या दृष्टीने नि-, नीतिमान आहेत असे नाही, तर नियमशास्त्राप्रमाणे आचरण करणारे नीतिमान ठरवण्यात येतील. काय म्हटलेलं या ठिकाणी? नियमशास्त्र श्रवण करणारे, नुसतं ऐकणारे जे आहेत हे हे देवाच्या दृष्टीमान आहेत, नीतिमान आहेत दृष्टीनं, हे असं नाही आहे. आज लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा तुम्ही आणि मी जेव्हा देवाच्या जवळ ज्यावेळेस आम्ही येतो तेव्हा देव आमच्यामध्ये ह्या गोष्टी बघतो की आम्ही कोण आहे आणि त्यानुसार देव आमच्या जीवनामध्ये कार्य करतो. या ठिकाणी आम्हाला दिसतं आम्ही नुसतं श्रवण करणारे आहे, ऐकणारे आहे. आणि म्हणून याकोबाच्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे की केवळ तू ऐकणारा असू नकोस तर त्याप्रमाणे आचरण करणारा तू अस. हे आचरण करत आहेत पण त्याप्रमाणे ते करणार नाही आहेत. तर तिथं असं म्हटलेलं आहे नियमशास्त्राप्रमाणे आचरण करणारे नीतिमान ठरवण्यात येईल. जर आम्ही आचरण केलं तरच आम्ही नीतिमान आहे. म्हणजे जर महत्वाचं काही आहे आमच्यामध्ये तर महत्वाचं हे नाही आहे की आमच्याकडे नियमशास्त्र आहे हे महत्वाचं नाही, तर आचरण महत्वाचं, की तुमचं आणि माझं आचरण कसं आहे. पुढे या ठिकाणी आपण बघतो, कारण ज्यांना नियमशास्त्र नाही असे परराष्ट्रीय जेव्हा नियमशास्त्रात जे आहे ते स्वभावता करत असतात तेव्हा त्यांना नियमशास्त्र नाही तरी ते स्वतःच आपले नियमशास्त्र आहे. आज आपण बऱ्याच वेळेस म्हणतो की की ख्रिस्ती लोकांपेक्षा विधर्मी लोक बरे आहेत. का म्हणतो आपण? कारण वचनामध्ये दिलेल्या गोष्टी भलेही त्यांच्याकडे बायबल असू दे नसू दे, नियमशास्त्र असू दे अगर नसू दे, पण ते त्या पद्धतीनं ते चालत आहेत. आणि देवाचं वचन या ठिकाणी स्पष्ट म्हणतं, कारण ज्यांना नियमशास्त्र नाही असे परराष्ट्रीय जेव्हा नियमशास्त्र जे आहे ते स्वभावता करत असतात त्यांना नियमशास्त्र नाही तरी ते स्वतःच आपले नियमशास्त्र आहे. त्यांनी स्वतःला त्यांनी त्याच्यामध्ये ठरले ठेवलेलं आहे. मी रिसेंटली सहज माझ्या यूट्यूबमध्ये मी बघत असताना मी वामन पै ह्या व्यक्तीविषयी मी त्या ठिकाणी मी बघत होतो आणि त्याचा थोडक्यात मी एक व्हिडिओ मी बघितला. त्या व्यक्तीनं ज्या काही गोष्टी किंवा ज्या काही संकल्पना त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत तर ती संकल्पना त्यानं एवढ्या बॅलन्स्डमध्ये त्यांनी मांडलेलं आहे की हे जे वचन आहे हे वचन तुमच्या लक्षात येईल की माणसानं कसं जगलं पाहिजे, कसं आचरलं पाहिजे हे तो सांगत होता. आज आम्हाला दिसतं की असे पुष्कळ असे लोक आहेत की ज्यांना येशू ख्रिस्त माहीत नाही, पण माहीत नसून सुद्धा त्यांनी स्वतःला त्या पद्धतीमध्ये आणलेलं आहे, घातलेलं आहे आणि ते त्याच्याप्रमाणे आचरण करत आहेत. आता पुढं आम्हाला दिसतं म्हणजे जे नियमशास्त्रातील आचार आपल्या अंतःकरणात लिहिलेला आहे असे दाखवतात त्यांच्याबरोबर त्यांची सजत विवेक बुद्धीही त्यांना साक्ष देते आणि त्यांचे एकमेकाविषयीचे विचार दोष लावणारे किंवा दोषमुक्त करणारे असे असतात.
ही जे पावलानं जे रोमकराच्या लोकांना जे दिलेले ही जे वचन आहेत ना, हे जरा थोडंसं खूप डीप आहे याचं मिनिंग, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण हे समजणं लोकांना अवघड आहे. कारण खूप आम्ही लवकर आम्ही जज करतो लोकांना. काय जज करतो की याच्याकडे येशू ख्रिस्त नाही म्हणजे हा पापी आहे, आणि याच्याकडे येशू ख्रिस्त आहे तर हा पुण्यवान आहे. आम्ही लगेच जज करतो. जज करू नका लगेच. कोण कसं आहे हे आचरणावरून दिसणार दिसतं. या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे की नियमशास्त्रातील आचार आपल्या अंतःकरणात लिहिलेला आहे. म्हणजे त्यांचे नियमशास्त्रातले जे आचार जे आहे त्यांच्या अंतःकरणामध्ये लिहिलेलं गेलेलं आहे, जे आम्हाला दिसत नाही आहे. पुढं या ठिकाणी आम्हाला दिसतं की त्यांची सद्विवेक बुद्धी जी आहे ती सद्विवेक बुद्धी त्यांना साक्ष देते आणि एकमेकाविषयीचे विचार दोष लावणारे किंवा दोषमुक्त करणारे असे असतात. त्यांना माहीत आहे काय करायचं आणि काय नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे चांगलं काय वाईट काय हे त्यांना माहीत आहे. काय कोणती गोष्ट केली तर चांगलं होणार आहे, कोणती केली गोष्ट केली तर वाईट होणार आहे हे त्यांना कळतं. हे थोडक्यात सांगा या ठिकाणी वचन सांगत आहे. या ठिकाणी पाऊल म्हणत आहे की ज्या दिवशी देव माझ्या सुवार्तेप्रमाणे येशू ख्रिस्ताच्या द्वारे माणसांच्या गुप्त गोष्टीचा न्याय करील त्या दिवशी हे दिसून येईल. मी परत एकदा हे वचन वाचत आहे. ज्या दिवशी देव माझ्या सुवार्तेप्रमाणे येशू ख्रिस्ताच्या द्वारे माणसांच्या गुप्त गोष्टींचा न्याय करील त्या दिवशी हे दिसून येईल. एक देवाचे सेवक आहेत की एस आर मनोहर, आणि हे देवाचे सेवक काय म्हणतात की ज्या वेळेस आम्ही स्वर्गात जाऊ त्या ठिकाणी काय आश्चर्याच्या गोष्टी असणार आहे. कोणत्या आश्चर्याच्या गोष्टी असणार आहे? तर ते म्हणजे की पहिली आश्चर्याची गोष्ट ही असणार आहे की आम्हाला जे वाटतात की ते स्वर्गामध्ये असतील ते तिथं नसणार आहेत. आणि दुसरी गोष्ट की जे आम्हाला वाटतं की हे नसतील ते तिथं असणार आहेत. म्हणजे आज आम्ही इथं बसून आम्ही ठरवू शकत नाही की कोण असणार आणि कोण नसणार. म्हणून इथं पाऊल स्पष्ट म्हणत आहे की ते म्हणजे की ज्या दिवशी देव माझ्या सुवार्तेप्रमाणे येशू ख्रिस्ताच्या द्वारे माणसांच्या गुप्त गोष्टींचा न्याय करील त्या दिवशी ही देव दिसून येणार आहे.